शिवसेनेमध्ये मी स्वागत करतो आज दिवाळीचा पहिला दिवस आहे दिवाळीच्या मोबाईल शिवताना मराठवाड्यातला आणि महाराष्ट्रातला दिसतोय त्या आपत्तीग्रस्त शेतकऱ्याच्या मागे इतर कोणी येऊ न येऊ त्यांच्या सोबत राहो ना राहो पण शिवसेना ही त्यांच्या सोबत प्रत्येक पावल्यावर नाही त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सोबत असल्याशिवाय राहणार नाही हा शब्द मी या पूर्वी सुद्धा दिलेला आहे दिवसापूर्वी येऊन गेलो त्याच्याही आधी आलो होतो आणि तिथून निघताना मी मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला शब्द दिलेला आहे की जोपर्यंत कर्जमुक्ती होत नाही लवकरच या सरकारला आपण काही सोडायचं आणि तुम्हाला तत्पर आहे सगळ्यांच्या जमिनीला तीन साडेतीन लाख रुपये पण हेक्टर तरी जाहीर जरूर केली मी म्हणतो होत की तुम्ही तीन साडेतीन लाख पाहिजे दिवाळीनंतर द्या पण पहिले त्यातले एक लाख

असंकेनील झालेचा मी जरी दिवाळी नंतर येणार असलो तरी अंबादास विनोद तुम्ही पण आहात थैरे साहेब आहेत तुम्ही आहात एक काम करायचं आणि त्याचे मला तुमची मदत नाही तुम्ही आता म्हणालच ना दादा की आमचं काम बघा एक काम नक्की तुमच्याकडनं करू पाहिजे की तालुका पातळीवरती आपली पद्धत पाहिजे आणि जे पॅकेज सरकारने के जाहीर केले आपल्याला सर्कल प्रमाणे त्या शेतकऱ्यांचे मिळाले की नाही हे पाहिलं पाहिजे आणि ते मिळून घेण्याचं काम हे आपले शिवसैनिक शिवसैनिकांनी करायचं जमेल जमेल ना घोषणा देऊनचा उपयोग नाही आता आता मला म्हणजे अडीच लाख आहे या जागांनी घोषणा दिली शेतकऱ्याचा अंदाज आता मी अंदाज अडीच लाख शेतकरी अंदाज असतो पण मी शेतकऱ्याचा सोपती नक्की आहे आणि त्या सोपतीला आणि त्या विश्वासाला मी कधी त्यांना जाऊ देणार नाही तुमचा आज खरे तुम्ही सगळेजण आला तुमचं सगळ्यांचं स्वागत आणि मराठवाडा असो महाराष्ट्र असो या सरकारचा अनुभव सगळ्यांनी घेतलेला आहे या सरकारला तर घालवायचं आहेच पण आत्ता प्रथम संकटात सापडलेल्या शेतकऱ्याला त्या संकटातून बाहेर काढण्यासाठी सगळे मैदानात उतरूया उदाहरण स्वागत करतो धन्यवाद या ठिकाणी दिवाळीचा सण असताना जालना जिल्ह्यातून आणि संभाजीनगरातून सुद्धा बरेच जण शिवसेनेत प्रवेश करण्यात येत आहे रोज शिवसेनेविषयी वेगवेगळ्या गोष्टी करत असताना याच शिवसेनेत प्रवेश करणाऱ्यांची सुद्धा ऐन दिवाळीच्या सणातसुद्धा रांग लागलेली आहे मी सगळ्यांचं सगळ्यात आधी स्वागत करतो आज प्रवेश करत आहे श्री बी एन साहेब हे जालना जिल्ह्यातले आहेत शैक्षणिक क्षेत्रात मोठं त्यांचं कार्य आहे आणि त्यांनी आज त्यांच्या सहकार्यांसह शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो याचप्रमाणे संभाजीनगरचे रवी तांगडे जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात काम करत होते आणि सोहेल शेख हे काँग्रेसमध्ये काम करत होते नगरसेवक आहेत हेही आज शिवसेनेत माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी प्रवेश करत आहेत माननीय यादव साहेबांबरोबर आगाव साहेब आगाव ताई अनेक शेकडो कार्यकर्ते आज शिवसेनेत प्रवेश करते सगळ्यात आली मी यादव साहेबांचं शिवबंधन बांधून स्वागत करतो